नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे बहिणाबाई चौधरी यांच्यावर. ही प्रश्नमंजुषा दोन भागात असणार आहे. चला तर मग सुरू करूया पहिल्या भागाला. प्रश्न क्रमांक एक, बहिणाबाई चौधरी यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? मित्रांनो, बहिणाबाई चौधरी चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी या दिवशी खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील असोदा येथे जन्मल्या होत्या. बहिणाबाई चौधरी यांच्या वडिलांचे नाव काय होते? मित्रांनो, गावचे पाटील असलेले उखाजी महाजन हे बहिणाबाईंचे वडील होते. बहिणाबाई चौधरी यांचे सासर कुठे होते? मित्रांनो, वयाच्या तेराव्या वर्षी जळगावचे खंडेराव चौधरी यांचे पुत्र नथुजी चौधरी यांच्याशी विवाह होऊन बहिणाबाई त्यांच्या सासरी म्हणजेच जळगावला आल्या. बहिणाबाई चौधरी यांच्या कविता कोणत्या जीवनशैलीशी संबंधित आहेत? मित्रांनो, बहिणाबाईंच्या कवितांमध्ये शेतकरी आणि गावरान जीवनाचे वर्णन त्यांनी केलेले आहे. बहिणाबाई चौधरी यांची कविता कोणत्या बोलीत आहे? मित्रांनो, बहिणाबाई त्यांच्या रोजच्या भाषेत म्हणजेच खानदेशी बोलीभाषेत कविता रचत असत. बहिणाबाई यांच्या कवितांचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे? मित्रांनो, बहिणाबाईंच्या कविता अतिशय सोप्या आणि साध्या भाषेत जीवनाचे तत्वज्ञान सांगतात. मित्रांनो, बहिणाबाईंच्या कविता प्रामुख्याने कोणत्या छंदात आहेत?
मित्रांनो, बहिणाबाईंच्या काही रचना प्रचलित गाण्यांच्या चालीवरील आहेत. त्याचप्रमाणे अभंग व आदिमायासारखी आरतीसदृश रचनासुद्धा आहे. पण रचनेच्या दृष्टीने पाहता बहिणाबाईंच्या कविता प्रामुख्याने ओवी छंदातील रचना आहेत. बहिणाबाई चौधरी यांनी शिक्षण कोणत्या पातळीपर्यंत घेतले होते? मित्रांनो, शालेय शिक्षणाच्या दृष्टीने पाहिले तर बहिणाबाई अशिक्षित होत्या. त्यांनी अनुभवातून कविता रचल्या. त्या जरी अशिक्षित असल्या तरी त्यांच्या कवितांवर अनेक जणांची पी एच डी झालेली आहे आणि आज त्यांच्या नावाने एक विद्यापीठ आहे. बहिणाबाई चौधरी यांच्या कवितांचे संकलन कोणी करून ठेवले? मित्रांनो, बहिणाबाई चौधरी यांचा धाकटा मुलगा सोपानदेव चौधरी यांना बहिणाबाईंच्या कविता खूप आवडत असत. त्यांनीच बहिणाबाई चौधरी यांच्या कवितांचे संकलन करून ठेवले. बहिणाबाईंच्या काव्यात कोणत्या भावनांचा प्रभाव आहे? मित्रांनो, बहिणाबाईंच्या कवितांमध्ये माणुसकी, prem आणि शेतकऱ्यांचे दुःख यांचा प्रभाव आहे. बहिणाबाई चौधरी यांच्या काव्यातून कोणता संदेश मिळतो? मित्रांनो, बहिणाबाईंच्या कवितांमध्ये साधे राहणे, कष्ट करणे आणि निसर्गाशी जुळवून घेण्याचा संदेश आहे. बहिणाबाई चौधरी यांच्या कवितांमध्ये कोणत्या तत्त्वज्ञानाचा प्रभाव दिसतो? मित्रांनो, बहिणाबाईंच्या कविता संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या अभंगांशी सुसंगत आहेत. बहिणाबाईंच्या कवितांमध्ये निसर्ग हा कोणत्या स्वरूपात दिसतो? मित्रांनो, बहिणाबाईंच्या कवितांमध्ये निसर्ग माणसाचा मित्र आणि आधार आहे असे दाखवलेले आहे. बहिणाबाईंच्या काव्याचा हेतू काय असावा?
काव्य ही बहिणाबाईंच्या एकाकी जीवनातील त्यांची सोबत होती. त्यांच्या कष्टमय जीवनातला विरंगुळा होता. संसारातील काबाड कष्टात देह झिजवताना अंतरात दाटून आलेल्या भावनांचे कड शब्दरूपाने सहजपणे त्यांच्या मुखातून बाहेर पडत. दूरदर्शनवर प्रसारित झालेल्या बहिणाबाईंची गाणी या कार्यक्रमात बहिणाबाईंची भूमिका कोणी केली होती? मित्रांनो, दूरदर्शनवर बहिणाबाईंची गाणी हा कार्यक्रम दोन भागात प्रसारित झाला होता आणि त्यात बहिणाबाईंची भूमिका गाजलेल्या अभिनेत्री भक्ती बर्वे यांनी केली होती. उत्तरा केळकर यांनी त्यातील गाणी गायली होती. मित्रांनो, बहिणाबाई चौधरी यांच्यावर आधारित प्रश्नमंजुषेचा पहिला भाग इथे संपतोय. या पहिल्या भागात आपण त्यांच्या आयुष्यावर आधारित प्रश्न विचारात घेतले. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. या प्रश्नमंजुषेच्या दुसऱ्या भागात बहिणाबाईंच्या कवितांवर प्रश्न असणार आहेत. दुसरा भागसुद्धा अवश्य पहा आणि प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न करा.